माहितीनुसार येत आहेत, काय वाटतं?
नाही, असं काही दिसलं नाही आम्हाला. सीसीटीव्ही फुटेज तर आमच्या सीओसी मध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळीकडून सर्च करत आहोत. त्या त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला झालं नाही की सीसीटीव्ही फुटेज कुठं डिलीट केलेलं आहे.
सर, ही गाडी नेमकी कुठनं निघाली होती, कुठे कुठे नेमक्या धडक लागलेली आहे, काय?
त्याच्यामध्ये ते सेंटर पॉईंट, हॉटेल सेंटर पॉईंटच्या चौकामध्ये ह्या ऍक्सिडेंट घटना झालेली आहे आणि गाडी कुठून नेमकी निघालेली होती, ज्यांनी सांगितलं, आरोपीच्या सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोर या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तपास करू, त्याच ठिकाणी केलंय की इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे, त्या अनुषंगाने करतो.
सर, संकेतला सोडून बाकीच्यांचं मेडिकल झालं, पण संकेतच का नाही करण्यात आलं?
ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाट अर्ली मॉर्निंगला, ज्यावेळेस ते तहसीलच्या आधीमध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते, त्या ठिकाणी मारहाण केले होते. त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं, कुणी लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणं.
सर, ही मारहाण कुठल्या चौकात झाली सर?
सर, इस मामले में पॉलिटिकल सर
ही जी मारहाण झाली कुठल्या चौकात झाली आणि या मारहाणीबद्दल दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये पण?
त्या अनुषंगाने तक्रार तर दाखल झालेली नाहीये, पण आमचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत.
तिथे दोन जण रिपोर्ट.
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघ जण होते.
नंबर प्लेट नाही, नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली असे पण आरोप आहेत.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेट सहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.
सर, याच्यामध्ये अपघाताने दोन वाहनांना, दोन कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का, हे फॅक्ट आहे का ते? आणि त्या कारमध्ये तेव्हा जे त्यांना धडक देण्यात आली त्या कारमध्ये किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय स्थिती?
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाहीये, किरकोळ जखमा आहेत. आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते, दोन गाड्यांचं, आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे, दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर.
तर किती ते जखमी जे आहेत त्यांना कुठे उपचार झाला त्यांचा आणि सध्या
सर, त्यांनीही तक्रार नाही दिली आहे.
आपण मेयोमध्ये त्यांचा डिस्चार्ज आहे, त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाहीये त्यांना.
ते डिस्चार्ज? तर याच्यामध्ये Sanket Bawankule यांची वैद्यकीय चाचणी केली आहे का, करण्याची पुढे काही तरतूद तजवीज
नाही, त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं. आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये Sanket Bawankule सुद्धा हे होते, त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करत आहोत.
म्हणजे संकेत तिथून पळून गेला का स्पॉटवर? दोघांना सोडून आलं.
नाही, स्पॉटवर नाही, त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे, कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती. त्यावेळी संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली.
तर संकेत या वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपासामध्ये?
तर कुठे पकडलेलं होतं?
नाही, आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली, त्यांच्या जबाबात आम्हाला निष्पन्न झालं.
तर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मद्यप्राशन करून, तो अर्जुन आहे तो मद्यप्राशन करून होता असं आपल्या तपासात आलं आहे. तर ह्या बाकी दोघांचा मद्यप्राशन केला नव्हता का, हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत पोहोचलं का?
त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत.